नमस्कार, मी प्रीती. Awaaz India मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. मुंबई आणि उपनगरात आज सकाळपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. हवामान विभागाने आज मुंबईसह कोकणात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. गेल्या काही तासांपासून मुंबईत मुसळधार पाऊस कोसळतोय. पावसामुळे मुंबईतील जनजीवनावर काहीसा परिणाम झाला आहे. रेल्वे वाहतूक थोडी विस्कळीत झाली आहे. नवी मुंबई आणि ठाण्यातही मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज दिवसभर आकाश अंशतः ढगाळ राहील, मात्र दमट वातावरण कायम राहण्याचा अंदाज आहे. अजित पवार दोन दिवसीय बीड दौऱ्यावर आहेत. अजित पवार आज सकाळी कनकालेश्वर मंदिर विकास आराखड्याच्या कामाची पाहणी करण्यासाठी पोहोचले. त्यानंतर त्यांनी महसूल विभागाची इमारत आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीच्या बांधकामाची पाहणी केली. या ठिकाणी अजित पवार हे नियोजित वेळेपेक्षा अर्धा तास आधी पोहोचल्याचे दिसून आले. तसेच आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्र विकास आराखडा, जिल्ह्यातील मुख्य इमारतीचे प्लॅन सादरीकरण, स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय आराखडा या संदर्भात बैठका होणार आहेत. तसेच पंकजा मुंडे यांची साथ सोडत माजलगाव मतदारसंघातील मुंडे पिता पुत्रांचा आज राष्ट्रवादी अजित पवार गटात पक्षप्रवेश होत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना शिंदे गटाच्या मंत्र्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या आहेत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रकरणानंतर माध्यमांमध्ये बोलणं कमी आणि काम जास्त करण्याचा सल्ला एकनाथ शिंदेंनी मंत्र्यांना दिला आहे. माध्यम किंवा जनसामान्यात केलेल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे स्वतः मंत्र्यांचं आणि पक्षाचं नाव खराब होतं. विरोधकांच्या प्रत्येक आरोपाला उत्तर दिलंच पाहिजे असं नाही, त्यांना कामातून उत्तर द्या, अशी तंबीचं वाचाळवीर मंत्र्यांना एकनाथ शिंदेंनी दिली आहे. तसेच मंत्रिमंडळात परफॉर्मन्स नसलेल्या मंत्र्यांना फेरबदलाचे संकेत दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काही महिन्यांपासून शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या युतीची चर्चा रंगली होती. अशातच आता आगामी बेस्ट कामगार पतपेढी निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र निवडणूक लढवणार असल्याची माहिती आता समोर येत आहे. बेस्ट पतपेढीचे निवडणूक अठरा ऑगस्टला होणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेची बेस्ट कामगार सेना आणि मनसेच्या मनसे कर्मचारी सेनेने एकत्र निवडणूक लढवण्याची घोषणा केली होती. वरिष्ठांच्या आदेशानुसार बेस्टमधील प्रत्येक लढाई आता बेस्ट कामगार सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण बेस्ट कर्मचारी सेना एकत्रित लढणार असं सांगण्यात येत आहे. कबूतर खाण्यासंदर्भात आज मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. सार्वजनिक आरोग्याला प्राधान्य देत मुंबईतील कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. त्याला पक्षीप्रेमींनी मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. मात्र उच्च न्यायालयाने देखील बंदी कायम ठेवत पक्ष्यांना खाद्य टाकणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. अन्नाअभावी कबुतरांचा मृत्यू होत असल्याने जैन समाज चांगलाच आक्रमक झाला आहे. राज्य सरकारच्या बदललेल्या भूमिकेनंतर आजच्या सुनावणीला महत्त्व प्राप्त झाले आहे.
महाराष्ट्र सरकारची बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याच्या तक्रारी येत असल्यामुळे आता अंगणवाडी सेविकांमार्फत घरोघरी जाऊन तपासणी केली जाणार आहे. त्यापूर्वी शासकीय कर्मचारी महिलांनी देखील या योजनेच्या पैशांवर डल्ला मारण्याची धक्कादायक माहिती उघड झाली आहे. राज्यातील एक लाख साठ हजारांपेक्षा अधिक कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात आली असता हे धक्कादायक सत्य उघड झालं असं सांगण्यात येत आहे. तसेच या योजनेत अनेक घोटाळे झाल्याचे आतापर्यंत उघड झाले असून चौदा हजारांपेक्षा जास्त पुरुषांनीही या योजनेचा गैरफायदा घेत कोट्यवधी रुपये लाटले असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता शासनाकडून अंगणवाडी सेविकांमार्फत घरोघरी जाऊन सर्वेक्षण केले जाणार आहे. गडचिरोलीमध्ये भीषण अपघात झाला आहे. एका भरधाव ट्रकने सहा मुलांना चिरडल्याची माहिती समोर येत आहे. अपघातात चार जणांचा मृत्यू झाला आहे तर दोघांना नागपूरच्या रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. सहाही मुलं रस्त्यावर व्यायाम करत असताना अज्ञात ट्रकची जोरदार धडक बसली. दोन मुलांचा जागीच मृत्यू तर दोघांचा गडचिरोलीच्या रुग्णालयात मृत्यू झाला आहे. या अपघातानंतर काटली गावात शोककळा पसरली आहे. या घटनेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत घटनेबाबत शोक व्यक्त केला आहे. तर मृतांच्या कुटुंबियांना चार लाख रुपये आर्थिक मदत देणार असल्याचंही सांगितलं आहे. जळगावच्या सराफ बाजारात सोन्याच्या दराने विक्रमी उंचाकी गाठली आहे. सोन्याचे दर जीएसटीसह एक लाख चार हजार तीस रुपयांवर पोहोचले असून इतिहासातील आतापर्यंतचे हे सर्वाधिक दर आहेत. जळगावच्या सराफ बाजारात गेल्या पाच दिवसात सोन्याच्या दरात दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपयांनी वाढ झाली आहे. रक्षाबंधनापूर्वीच मौल्यवान धातूने तुफान भरारी घेतली आहे. त्यामुळे ग्राहकांचे उरले सुरले खरेदीचे अवसान गळाले आहेत. टॅरिफ वारचा हा परिणाम असल्याचे सांगितले जात आहे. अमेरिकेतील टॅरिफ संकटाच्या काळात पंतप्रधान मोदींनी शेतकरी आणि मच्छीमारांचे हित लक्षात घेऊन एक मोठे विधान केले आहे. पंतप्रधान म्हणाले की आपल्या शेतकऱ्यांचे हित हे आमचे सर्वोच्च प्राधान्य आहे. भारत आपल्या शेतकरी, पशुपालक आणि मच्छीमार बंधू भगिनींच्या हिताशी कधीही तडजोड करणार नाही. ते म्हणाले की मला माहीत आहे की मला वैयक्तिकरित्या मोठी किंमत मोजावी लागेल, परंतु मी त्यासाठी तयार आहे. मोदींनी हे भाषण दिल्लीतील I C A R Pusa येथे एम एस स्वामीनाथन शताब्दी आंतरराष्ट्रीय परिषदेत दिले आहे. अमेरिकेने भारतावर लादलेलं टॅरिफ आता पन्नास टक्क्यांवर पोहोचलं आहे. रशियाकडून तेल खरेदी सुरू ठेवल्यानं भारतावर ही कारवाई केल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. ट्रम्प यांच्या या निर्णयाला भारताच्या विदेश मंत्रालयाने उत्तर दिलं आहे. अमेरिका भारताला रशियाकडून तेल खरेदी करत असल्याने लक्ष्य करत असल्याचं विदेश मंत्रालयाने म्हटलंय. विदेश मंत्रालयासोबत लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी देखील डोनाल्ड ट्रम्प ब्लॅकमेल करत असल्याचं म्हटलं आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.